रामकृष्ण हरी मंडळी, शुभ सकाळ. चला बघा इथं एक नाही आमच्या इथं दारासमोरची किती छान असं सूर्याचं किरण पडलेत बघा. आणि हे बघा माझ्या दारासमोर चिंचेचं झाड आहे, परत आम लिंबाचं झाड आहे, पेरूचं झाड, कर्दळीचं झाड आहे, तुळशीचं हे वृंदावन बघा माझं छोटंसं तुळशीचं वृंदावन आहे. आणि त्यात की नाही आम्ही रानात शेतात वस्तीत राहते, त्यामुळे की नाही हे बघा माझ्या इथं झाडं प्रत्येक फुलाची झाडं आहेत एवढ. आणि हे बघा हे झाड आहे की नाही सदाफुलीचं, आपल्या आपण उगवलेलं झाड आहे. पपईचं झाड आहे, स्वस्तिकचं, सागवानीचं झाड आहे, परत आंब्याचं. आणि विशेष करून की नाही आम्ही पानाचं पण झाड लावलं आहे बरं काय. हे बघा लिंबूचं झाड आणि प्रत्येक असं फुलाचं, पपईचं झाड पण आहे, जास्वंदाचं झाड, परत प्रत्येक असं मला जेवढं आवडतील ना. आणि हे बघा अगदी छोटे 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 टमाटे आहेत. हे बघा मी तुळशी पुढं काढलेली आज सकाळची रांगोळी बरं का, ही कशी आहे बघा. हे तुळशीचं माझं छोटंसं वृंदावन आहे. हे बघा आंब्याचं झाड लागलं इथं, परत तुळशीचं आहे झाड आहे इथं. आता बघा सकाळ सकाळी की नाही स्वयंपाकाची तयारी चालू आहे बरं का माझी. आज बघा बटाट्याची भाजी करणार आहे. तर हे घरी कुटलेलं गरम मसाला, मीठ, हळद, चटणी, कोथिंबीर, शेंगदाणं, सोललेलं लसूण आणि छोटी छोटीशी अगदी नाजूक टमॅटो आणि छोटंसं एक आल्याचा तुकडा. त्यामुळे की नाही भाजीला एवढी चव. आणि बघा मला कसं आहे नाही खलबत्त्यात असं कुटून केलेलंच मला खूप आवडतं आहे बरं का भाजी. त्यामुळं मी स्वतःहून की नाही खलबत्त्यात शेंगदाणे वगैरे कुटून त्याची भाजी मी करणार आहे. आणि कसं बघा शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आता, छानसर भाजून घेतले शेंगदाणं. आणि कसं शेंगदाणं भाजून घेतल्यानंतर त्याला तेल सुटतंच ना, मग तेल सुटल्यामुळं भाजीला चव पण छान होते, अहो अगदी मस्त चव येते भाजीला. हे बघा असं मी बारीक असं शेंगदाणं कुटून घेते. आणि हे बघा आता थोडंसं एक पाच सहा पाकळ्या लसणाचे घातले बरं का त्याच्यामध्ये, लसण लसूण कोथिंबीर. आणि कसं आहे लसूण आणि कोथिंबीर घातल्यानंतर एवढी छान चव येते माहिती आहे का, त्याला भरपूरच चव येते. हे जरासं कुटून घ्यायचं, हे हे कुटून घेणे बारीक झाल्यानंतर बघा इथं आता आल्याचा तुकडा घालते, जरा छोटंसं तुकडा घालते आल्याचं. हे आल्याचा तुकडा बरं. हे बघा नाजूक अगदी पिल्लू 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 टमॅटो आहेत बघा माझ्याकडं. म्हणजे रानात असं झाडं झालेतच ना बार छोटं छोटं. आणि ह्या टमाट्याला एवढी चव असते की नाही तेवढी, फक्त जरी ह्या टमॅटोची जरी आमटी केली ना तरी खूप आवडते. कुणाला फक्त टमॅटोची आमटी आवडते ना त्यांनी मला सांगा बरं का, मला कमेंटमध्ये लिहून पाठवा कुणाला आवडते ती. आपण पण आणि एकदा ते व्हिडिओ करून घालूया ते. आणि हे बघा मला असं की नाही कुटलेलं जरा असं मोठं मोठं कुटलेलं खूप आवडते. आता बघा इथं बटाटे वगैरे चिरून घेतले मी आणि तेल, जिरं, मोहरी, सगळं मसाला आज एक एक कढई ठेवून घेतले बघा. गॅस पेटवायचा आता कढई ठेवून घेतले.
कसं आहे माहिती आहे का, जेवढे चव आपण हा खलबत्त्या दगडात जे कुटून करतो त्याला जी चव असते त्याला दुसऱ्या कशाला पण चव नसते. आता बघा ते थोडंसं एक दोन चमचा तेल घातले बरं का. तेल घालून तेल छान असं गरम होऊ द्यायचं. कढई तापवून घ्यायची, तेल गरम होऊ द्यायचं. तेल बघा तापले का बघा. आता जरासं कसं आहे माहिती आहे का, तेल जरा गरम झाल्यानंतर घातलेलं छान असते. आणि आता या जिरं आणि मोहरी दोन्ही पण घातले आणि मोहरी आणि जिरं दोन्ही पण तडतडू द्यायची छान होणी. अगदी एवढं छान तडतडलं ना ती जरासं जिरं केसरी जर अंगावर आलं ना की त्यात आता बटाट्याच्या फोडी घालायच्या बघा आपण. बटाट्याची फोडी, हा बटाटा शिजवून घेतलेला नाही बरं का, कच्चा बटाटा आहे फक्त. आणि बघा हे छान असं परतून घ्यायचं मस्त. बघा एवढा जिराचा आणि ह्याचा मस्त सुगंध सुटला माहिती आहे का, भरपूर सुगंध सुटला बाबा. आणि मला तर की नाही असं शेंगदाणा घालून जी बटाट्याची आमटी करतो ना आपण, खूप आवडते. त्यामुळे मला आवडीचा असेल ना पदार्थ तर मी पटकन सकाळी बनवलेत आणि आमच्या घरी सगळ्यांना आवडतं बरं का. आणि त्यातच माझ्या मोठ्या मुलग्याला बटाटा म्हणजे एवढा आवडतो की नाही तेवढा आवडतो, भरपूर असं आवडतं त्याला. हे बघा चटणी, हळद, मी घरी तयार केलेला मसाला, मीठ आणि हिंग हे सगळं एकत्र घालते त्याच्यामध्ये. आणि हे घालून छानसं असं परतून घ्यायचं परत आणि एकदा. हे असं खालीवर खालीवर परतून घ्यायचं. म्हणजे परतून घेतलं ना की कसं हळद, मीठ, मसाला सगळं त्याला बटाट्याला लागतं आहे ना. त्याच्यामध्ये आता हे जे आपण वाटण केलं आहे ना, हे वाटण केलेलं वाटण घालायचं. हे बघा छानसं हलवून घ्यायचं. हलवल्यानंतर सगळं मसाला बटाट्याला वगैरे लागते, त्यामुळं घाल सगळं हलवून घ्यायचं. आणि बघा आता जरासं पाणी घालायचं यात पहिलं, म्हणजे जे खाली मसाला करपू नये ना, मसाला करपलं तर ते छान लागणार नाही, त्याच्यामुळे की नाही मसाला करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी घातलं. आता आपल्याला जर पातळ पाहिजे असेल तर अजून थोडा रस्सा वाढवायला लागणार, का तर आता मी एकच भाजी करणार आहे ना, आमटी वगैरे करणार नाही. मग त्याला शेंगदाण्याची आमटी पण होते आणि बटाट्याची आमटी पण, दोन्ही पण एकच होते. त्यामुळे मी थोडंसं पाणी घा वाढवले बरं का त्यात. तर हे सगळे आवडीनं खातात, बटाट्याची आमटी आमच्यात आवडीनं खातात, त्यामुळे हे थोडंसं आवडीनं केले. आणि कसं आहे माहिती आहे का, हे बघा आता हे छानसं उकळी आले बरं का, याला उकळी यायला लागल्या. आता हे उकळून झाल्यानंतर बघा आता बाकीची तयारी करायला पाहिजे आणि पटपट भाकरी वगैरे करून घ्यायला पाहिजे. कसं आहे आणि चव जेवढं आपण खलबत्त्यात कुटू, पाटावर वंटावर कुटू, पण ते त्याची चव जी असते ना मिक्सरच्या चवला अजिबात मिक्सरमध्ये बारीक केलेल्याला चव येत नाही. जे आपण खलबत्त्यात कुटून करतो ते अगदी चविष्ट आणि स्वाद पण एवढा सुंदर लागतो ना, जसं की आपण आणि बोटं चावून खावे असे वाटत असते.